आज माझ्या आदिवासी बांधवांना कुठेतरी फसवल्या जाते.
ज्याही कोणाचा महसुली पुरावा, शैक्षणिक पुरावा, 1950चा पुरावा वापरला गेलेला आहे, त्या दोन्ही दोषींवरती कारवाई करण्यात येऊन ज्यांनी तो दाखला काढलाय त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून भविष्यात जर ते वेगळ्या जाती जमाती सोडून जर ते वेगळ्या समाजाचे असतील तर त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हाही दाखल करण्यासाठी आपण नक्कीच भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहोत.
घेऊन सांगतो, ज्ञानेश्वर बाळू शेळके, बबन शेळके आणि अभिषेक अशोक शेळके अशी दोन दाखली ह्या गावातून बाहेर गेलेली आहेत. आणि ह्या गावचे वंशावळीचे पुरावे, ह्या गावचे जे काही पुरावे तहसील कचेरीला जमा झालेले आहेत, हे पुरावे निशी बोलतोय. आणि हे ह्या गावातल्या लोकांच्याकडनं आदिवासी समाजावरती झालेला हा जो अन्याय आहे.
आज आपण आंबेगाव तालुक्यामधील कोलतवडे गावामध्ये आहे. या गावामध्ये एक नवीनच प्रकार घडलेला आहे. एक शेळके नावाची एक व्यक्ती आहे, जी आता सध्या मुळशीमध्ये राहत होती, सध्या पुण्यात वास्तव्यात आहे. तर या गावातील एका नामसाधर्मी व्यक्तीला हाताशी धरून त्या व्यक्तीने आपला जातीचा दाखला काढून आदिवासींच्या सर्व योजनांचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या गावातील लोकांचा असा आरोप आहे की ही जी व्यक्ती आहे ती बोगस आहे. आपण जाणून घेऊया नक्की काय विषय आहे.
महादेव सखाराम किरवे, मी कोलतवडे गावचा रहिवासी आहे. आणि जो बोगस आपल्या ग्रामस्थ हे कोलतवडे गावामधून जो बोगस शेळके निघालेला आहे, त्या संदर्भामध्ये हा तो आमच्या गावचा रहिवासी नाहीच आहे, पण ज्यांनी साथ दिलेली आहे त्याला त्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे, एवढी माझी विनंती आहे.
तो जो व्यक्ती आहे त्याचं नाव काय?
आता नाव नाही मी सांगू शकत.
बर.
तर नाव लगेच.
जी व्यक्ती आपण जो आरोप केलेला आहे ती व्यक्ती बोगस आहे हे आपल्याला कसं कळलं?
ती व्यक्ती बोगस आहे, तिथं काही इथं ठाव ठिकाणा लागतच नाही ना.
म्हणजे गावामध्ये ती व्यक्ती राहतच नाही?
नाही, राहतच नाही. हे आता आम्हाला 8 दिवसापूर्वी माहिती पडलेली, नाही तर आतापर्यंत ग्रामस्थांना काहीच या गोष्टीची माहिती नव्हती.
मग तुम्हाला कुठून माहिती मिळाली ही?
ही आता हे मागची ग्रामसभा झाली त्या वेळेपासून आम्हाला ही माहिती पडलेली आहे. त्याच्या अगोदर काहीच माहिती नव्हतं.
ती व्यक्ती जी इथे येऊन दाखला घेऊन गेलेली हे कोणाला माहित होतं अगोदर?
कोणालाच माहिती नव्हतं.
मग तुम्हाला समजलं कसं?
मग हे ग्रामसभेमध्ये आम्हाला मागच्या ग्रामसभेत दगडे मॅडम आलत्या ना, त्या दगडे मॅडमनी हे सगळं उघडं केलेलं आहे भांड.
याबद्दल काय माहिती वगैरे काढली का तुम्ही?
माहिती तर अजूनपर्यंत काही नाही. आता परत ग्रामसभा घ्यायची ठरलंच होतं आमचं. मग आता ही आजची ग्रामसभा झाली.
त्याच्यातून आता आज हे चर्चा झालेली आहे.
नाव काय तुमचं?
मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद युवा अध्यक्ष शरद ठोकळ. तर आज कोलतावडे या ठिकाणी ग्रामसभा झालेली आहे, पारंपरिक ग्रामसभा. तर या ठिकाणी जो आदिवासी समाजाचा नामसाधर्म्याचा फायदा घेऊन काही लोकांनी आदिवासी समाजाचे पुरावे या ठिकाणावरून घेऊन दाखले मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, पडताळणी मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या माध्यमातून आदिवासी समाजावरती अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. इथून पुढेही अशा घटना आपल्याला नाकारता येत नाहीत. तर येणाऱ्या काळात हे कुठंतरी रोखलं पाहिजे, यासाठी संघटनांच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी ग्रामसभेच्या माध्यमातून ठराव घेऊन यांच्यावरती कारवाई करण्याची जबाबदारी सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून व संघटनांच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळात घेणार आहोत. तर या ग्रामसभेचे अध्यक्ष आपले महादेव किरवे साहेब असतील, त्याच्यानंतर सरपंच साहेब असतील, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपण आज ही ग्रामसभा संपन्न केलेली आहे.
या गावचे माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. आता ग्रामसभा झालेली आहे, नक्की काय विषय झाला ग्रामसभेमध्ये?
आजच्या ग्रामसभेमध्ये विषय असा झाला की कोलतावडे या ग्रामपंचायत क्षेत्रातून दोन बोगस दाखले या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. ते दाखले काढण्यासाठी ज्याही कोणाचा महसुली पुरावा, शैक्षणिक पुरावा 1950चा पुरावा वापरला गेलेला आहे, त्या दोन्ही दोषींवरती कारवाई करण्यात येऊन ज्यांनी तो दाखला काढलाय त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून भविष्यात जर ते वेगळ्या जाती जमाती सोडून जर ते वेगळ्या समाजाचे असतील तर त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हाही दाखल करण्यासाठी आपण नक्कीच भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहोत. आणि ही असे प्रकार आपल्याला अंधारात ठेवून किंवा आपल्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन कोणी तसा दाखला आपल्या कागदांचा किंवा आपल्या लेखी दस्तऐवजांचा कोणी गैरउपयोग करू नये, यासाठी आपल्याकडे कुणीही व्यक्ती असू दे, आपल्याकडे जो कागद मागतोय तो कशासाठी लागतोय आणि आपण त्याचा काय उपयोग करणार आहोत हे, आणि समोरचा जो मागणार आहे त्याची आपल्याला खात्री पटल्याशिवाय आपण सर्व बांधवांना अशी विनंती करू की आपण आपला कुठलाही कागद अनोळखी व्यक्तीच्या हातात, बँकेत जावो, तहसील कार्यालय, प्रांत ऑफिस, कुठल्याही शासकीय कार्यालयात गेल्याच्या नंतर आपला एखादा दस्तऐवज असेल तो कोणीही तिराईत व्यक्तीच्या हातामध्ये द्यायचा प्रयत्न करू नका आणि तिथपासूनच ह्या अशा प्रकरणांना सुरुवात होते. म्हणून आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला हीच एक विनंती करतो आणि आजच्या ग्रामसभेमध्ये आपण तसा तो ठराव पारित केलेला आहे की हे जे दोन दाखले काढलेले आहेत ते रद्द करण्यात यावेत आणि त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हावी या आजच्या ग्रामसभेला विशेष उपस्थिती आमच्या आदिवासी सेवक पुरस्कार विजेत्या सीताताई किरवे असतील, महादेव किरवे असतील, आपल्या अखिल भारतीय आदिवासी संघटना यांचे प्रतिनिधी असतील, तिटकरे साहेब असतील, अन्य बिरसा ब्रिगेडच्या कोणी मागच्या वेळेस बिरसा ब्रिगेडवाले संघटनांची लोकं होती. म्हणजे आदिवासी समाजासाठी काम करणारे लोक अतिशय तळमळीने ह्या आपल्याच मुलांच्या भवितव्यासाठी लढतायत आणि आपण ग्रामस्थांनी एकजुटीने त्यांना साथ दिली पाहिजे, अशाच प्रकारचं या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
या ठिकाणी आदिवासी समाजसेविका तसेच आदिवासी पुरस्कार विजेत्या आणि याच गावच्या रहिवासी असलेल्या सीताताई किरवे, आपण कायदेशीर जी प्रक्रिया केलेली आहे, नक्की काय प्रक्रिया केलेली आहे या विषयासंदर्भात?
आम्हाला एक 10-12 दिवसापूर्वी कळालं की माझ्या गावातून एक बोगस दाखले गेलेले आहेत. मी ग्रामस्थांना विचारणा आत्ता मीटिंगमध्ये केलेली आहे, आपल्या गावातून बोगस दाखले कसे गेले? आज माझ्या गावातून 2 दाखले गेले, असे बऱ्याच गावातून दाखले जाण्याची शक्यता आहे. कारण की आज ह्या गावातून एक 10 वर्षापूर्वी दाखला गेलेला आहे. आज माझ्या आदिवासी बांधवांना कुठेतरी फसवल्या जाते. हे शासनाने पण दखल घेतली पाहिजे ना. आम्ही आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून पण आमच्या जेवढं संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून पण आम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार आहे. मला एक विनंती आहे, जगात एवढा कायदे निघालेत तरी आम्हाला आदिवासींना फसवणारी लोक काही कमी नाहीयेत. म्हणून आपल्या आदिवासी बांधवांना मी हात जोडून विनंती करते, आपल्या अज्ञानाचा फायदा कोणी घेतला नाही पाहिजे.
मी आदिवासी समाजाचा सामाजिक कार्यकर्ता अनिल तिटकारे. आम्ही ज्ञानेश्वर बाळू शेळके, स्पष्टच नाव घेऊन सांगतो, ज्ञानेश्वर बाळू शेळके, बबन शेळके आणि अभिषेक अशोक शेळके अशी 2 दाखली ह्या गावातून बाहेर गेलेली आहेत. आणि ह्या गावचे वंशावळीचे पुरावे, ह्या गावचे जे काही पुरावे तहसील कचेरीला जमा झालेले आहेत, हे पुरावे निशी बोलतोय. आणि हे ह्या गावातल्या लोकांच्याकडनं आदिवासी समाजावरती झालेला हा जो अन्याय आहे हा माननीय सीताताई किरवे यांच्या माध्यमातून आपण पुढं टाकलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी मिळवलेला जो अर्ज आहे तो ह्या तारखेला त्यांनी दाखला काढलेला आहे.
ही संबंधित व्यक्ती कुठल्या गावची, मूळ गाव कुठलं आहे?
संबंधित व्यक्ती मुळशी तालुक्यातले.
म्हणजे ह्या गावामध्ये कुठलाच त्यांचा पुरावा नाहीये.
कुठल्याही ह्या व्यक्तीचा पुरावा नाही ह्या गावात. परंतु हा व्यक्ती मुळशी तालुक्यातून येतोय, सह्याद्री बेल्टमध्ये येतोय, सह्याद्री बेल्टमध्ये येऊन हा व्यक्ती दाखले काढतोय. म्हणजे हे आपल्या समाजाची किती मोठी हानी आहे.
आणि ह्या हानीतून जर आपला समाज वाचत नसेल, असं आपल्या भोळेपणाचा बाबडेपणाचा हे लोक फायदा घेत असतील, तर मग आपल्या येणाऱ्या पिढीचं जे काय भवितव्य आहे हे अंधारातच राहणार आहे. हे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आज आदिवासी सामाजिक संघटना, आदिवासी समाज बांधव ह्या सर्वांचं योगदान खूप मोलाचं आहे. आणि हे TRTIमधून जाणारे दाखले आहेत. TRTI सारख्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये टीम आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही गाव पातळीवरनं जरी काही गोष्टी पुढं पुरवल्या तरी जिल्ह्याच्या ठिकाणी ते पाठपुरावा सदैव करत असतात. आणि गावच्या पातळीवरनं जर असे दाखले जात असतील तर जिल्ह्याच्या ठिकाणावरच्या लोकांनी कुठल्या पद्धतीने पुढं जायचं? तर
असे विषय नेहमी घडत असतात, बऱ्याच गावांमध्ये असे विषय असतात. तर आता तुमच्या संघटनेच्या मार्फत आता पुढली दिशा काय असणार आहे?
आता पुढली दिशा ह्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अनुसूचित जाती जमाती कायद्यान्वये ह्या व्यक्तीवरती गुन्हा नोंद झाला पाहिजे. त्याचप्रमाणे सर्वात मोठं पार्लमेंट हे ग्रामसभेचं आहे. ते ग्रामसभा ठराव ह्या गावामध्ये झालेला आहे आणि त्या पार्लमेंटच्या माध्यमातून ह्या व्यक्तीला आणि ह्या व्यक्तीला मदत करणाऱ्या व्यक्तींना ह्यांच्यावरती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कठोरात कठोर जशी सजा होईल ह्याचा प्रयत्न आम्ही निश्चित स्वरूपात करणार आहोत.
आपण अशा घटना पुन्हा वारंवार होऊ नयेत, मग आपण समाजाला काय आवाहन कराल?
इथून पुढं जर आपल्या समाजावरती जर अन्याय होत असेल, दुसरे येऊन जर भुरटे लोक जर घुसत असतील तर त्यांना ताबडतोब त्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे ना. आपल्या ग्रामस्थांनी सुद्धा कोणाला कागदपत्र पुरवणं हे फार चुकीचं काम आहे. आपल्या पुढच्या पिढीचा विचार करा. हा, आज त्या माणसाची किती नातेवाईक कामाला लागले असतील याचा विचार करा ना तुम्ही. हा, तर इथून पुढं कोणी कोणाला कागदपत्र देऊ नको अनोळखी माणसाला, याची दक्षता घ्या प्रत्येकाने.